नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त आरजे अक्षय आणि आज ना मी गावाकडे आलेलो होतो, त्याच्यामुळे म्हटलं की थोडा फेरफटका मारावा गावामध्ये. आणि गावामध्ये आल्यानंतर ना इथून मी सहज पास होत होतो आणि मला एक जुनी आठवण आठवली आणि म्हटलं की जाऊया जरा तिथे गेल्यानंतर ना जुनी आठवण थोडी ताजी करूया, कारण हा नॉस्टॅल्जिया फिलिंग आहे. नॉस्टॅल्जिया जी आहे ना ती फिलिंग इथं आहे, या ठिकाणी आहे. कारण माझं गाव जे आहे कुरुंदवाड, त्या गावामध्ये सध्या तीन सिंगल स्क्रीन थिएटर आहेत, म्हणजे त्यापैकी एकच सध्या सुरू आहे, बाकी दोन आहेत ते बंद पडलेत. आणि आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आपल्याकडे करमणुकीची जी काही साधनं होती ती खूप कमी होती, कारण इतकी जी काही इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधली क्रांती झाली होती ती स्टेप बाय स्टेप झाली होती. म्हणजे आता सहज आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, एका क्लिकवर आपण सगळा जागतिक सिनेमा बघू शकतो, वेब सिरीज बघू शकतो. पण त्या काळात असं नव्हतं. मग त्यासाठी काय करायला लागायचं की आपण मग आठवडाभर वाट बघायचो आणि एखादा सिनेमा रिलीज झाला तर अख्ख्या गावामध्ये एखादं कुठलं तरी सिंगल स्क्रीन थिएटर असायचं आणि त्या थिएटरमध्ये जाऊन आपण वीस रुपयाला पंधरा रुपयाला एक तिकीट काढून आपल्या मित्रांसोबत जाऊन थिएटरमध्ये सिनेमा एन्जॉय करायचो. तर आज ना माझ्या गावातल्या अशाच एका सिंगल स्क्रीन थिएटर जवळ मी आलेलो आहे आणि मला खूप इच्छा आहे की आतमध्ये जाऊन सध्या हे थिएटर कसं आहे आणि पब्लिक किती येते, मालकांना सुद्धा आपण भेटणार आहे. तर एक नंबर फिलिंग आज आपल्या व्लॉग मध्ये येणार आहे, कारण हे जे राघवेंद्र थिएटर आहे याच्याशी माझ्या सुद्धा खूप काही आठवणी जुळलेल्या आहेत, त्या सगळ्यांना मी रिव्हील करणार आहे आपल्या या व्लॉग मध्ये. सो कनेक्ट राहा आणि मग चला माझ्यासोबत आतमध्ये. आता ज्या मी ठिकाणी जाणार आहे ना ती जागा एकेकाळी अशी इतकी तुडुंब गर्दीने भरलेली असायची, ती जागा आता पॅक केली आहे. ही जी जागा आहे इथे ना दोन खिडक्या होत्या, आता ती बंद केली आहे खिडकी, आणि या दोन्ही खिडक्यांमधून ना तिकीट विक्री व्हायची आणि ती तिकीट विक्री फक्त या आतमध्ये दोन व्यक्ती बसलेल्या असायच्या आणि इतकीच छोटी एक विंडो असायची, त्याच्यातून ते तिकीट द्यायचे, आपण पैसे द्यायचे. आणि इकडे मागे प्रचंड रांग उभी असायची आणि खूप त्यावेळी ना असं मारामारी व्हायची तिकीट घ्यायला, इतकी गर्दी इथे प्रचंड असायची. आणि बऱ्याच वेळा मला सुद्धा तिकीट मिळालेलं नाहीये त्या गर्दीमुळं, कारण त्या काळामध्ये दुसरं कुठलं मनोरंजनाचं साधन नव्हतंच. म्हणजे डायरेक्टली नवीन सिनेमा आला तर तो थिएटरमध्ये येऊनच पाहायला लागायचा आणि ती गर्दी मला अजूनही आठवते इथं होती. आत्ता मात्र ही जागा ओसाड पडली आहे. सध्या या थिएटरमध्ये एरे एरे पैसा जो सिनेमा आता रिलीज झालाय तिसरा पार्ट, तर तो सिनेमा सध्या आज सुरू आहे. आणि बाहेर ना गाड्या मात्र तीन चार दिसत आहेत, नाहीतर असंही होतं की पार्किंगला इथं जागा नसायची, इकडे पूर्ण ना हे पार्किंग ना हा एरिया पूर्ण पॅक असायचा.
आता तसं नाहीये. आता आत मी जाणार आहे. सध्या हा खेळ संपला की मध्ये थोडा गॅप आहे आणि त्या गॅपमध्ये ना आतमधली कंडिशन सध्या कशी आहे ती पण आपण बघणार आहे. थिएटरच्या गेटमध्ये आत मी एंट्री करतोय, तर सिंगल स्क्रीन सिनेमाच्या थिएटरमध्ये खूप वर्षानंतर मी आता आतमध्ये चाललेलो आहे. नवीन सिनेमा जो येणार आहे सन ऑफ सरदार टू, त्याचा इथं पोस्टर लागला. इकडं सितारे जमीन पर जो सिनेमा आता रिलीज झाला त्याचा पण पोस्टर लागलाय. आणि विशेष गोष्ट अशी की हे बघून थोडं परत नॉस्टॅल्जिया फिलिंग झालाय, कारण आधीच्या काळामध्ये सिनेमागृहात आल्यानंतर तिथं येऊन मधल्या ब्रेकमध्ये इंटरव्हल व्हायचं, त्यावेळी जे खानपान आपल्याला मिळायचं ना ती जागा ही आहे. छोटंसं कॅन्टीन असायचं. मल्टिप्लेक्समध्ये आता तुम्ही गेलात ना तर डायरेक्ट तिकीट असतं तुमचं काहीतरी पाचशे रुपयाचं आणि खायला जे काही साहित्य मिळतं ते असतं हजार रुपयाचं. म्हणजे लास्ट टाइम मी मल्टिप्लेक्समध्ये गेलो होतो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तिथं जवळपास आठशे रुपयाची मला ती फक्त हेच मिळालं, काय पॉपकॉर्नची ती काही बारडी होती ना ती डबा तो तो आठशे रुपयाचा. म्हणजे एकतर तुम्हाला तिथं बाहेरून काही आतमध्ये आणायला परवानगी नसते, त्यामुळे तिथंच तुम्हाला काहीतरी घ्यावं लागतं. पाण्याची बाटली सुद्धा तुम्हाला चाळीस रुपये लिटर दिली जाते. सिंगल स्क्रीन सिनेमा थिएटरमध्ये असं काही नसतं. एकतर तुम्ही बाहेरून पण काही आणू शकता आणि इथं जे काही मिळतं तुम्हाला अगदी चीप रेटमध्ये. म्हणजे आम्ही ज्यावेळी यायचो त्यावेळी जवळपास फक्त पाच रुपयामध्ये वडापाव भेटायचा, समोसे भेटायचे, चहा पाच रुपयामध्ये भेटायचा. तर त्या ज्या गोष्टी होत्या त्या अगदी कमी किमतीत मिळायच्या आणि ती आपण सध्या गोष्ट मिस करतोय. असं हे स्नॅक्स सेंटर होतं इथं. इकडे आलात आतमध्ये, आता मी आतमध्ये चाललोय आणि आतमध्ये म्हणजे काय तर हे बघा इकडे लिहिलंय स्टॉल. स्टॉल आणि बाल्कनी असे दोन प्रकार या सिंगल स्क्रीन सिनेमागृहामध्ये असायचे. स्टॉल म्हणजे खालचा भाग जिकडे कमी पैसे लागायचे आणि जो बाल्कनी आहे तो इकडे वरून गेला तुम्ही, इकडे बाल्कनी आहे. तर स्टॉलचं तिकीट मी ज्यावेळी यायचो त्यावेळी जवळपास पंधरा रुपये होतं आणि तेव्हापासून मी सिनेमागृहामध्ये येतो. दिसतंय का आतमध्ये? तर इथून अशी आतमध्ये एंट्री आहे आणि मागे एक्झॅक्ट माझ्या ना या सिनेमागृहाचा पडदा आहे, सिंगल स्क्रीन पडदा, याच्यावरच सिनेमा लागायचा. इकडे बाजूला ना ह्या सगळ्या पत्र्याच्या खुर्च्या आहेत. मल्टिप्लेक्समध्ये गेलात की आपल्याला कुशनवाल्या खुर्च्या असतात, या खुर्च्याला तुम्हाला टेकल्यानंतर असं मागे वगैरे जात नाही, जस्ट असं बसू शकता तुम्ही इकडे. हा, तर या खुर्च्यांवर बसून मी बरेच सिनेमे बघितलेत. मी माझ्या मित्रांसोबत बरेच सिनेमे लहानपणापासून इथे येऊन बघितलेले आहेत. त्या थोड्या आठवणी माझ्या आता थोड्या ताज्या झालेल्या आहेत. आणि त्या काळामध्ये असं असायचं की अगदी पूर्ण दंगा वगैरे इथं चालायचा आणि मल्टिप्लेक्समध्ये तो नसतो. इथं म्हणजे तुम्हाला अगदी समोरच्या पोर्चमध्ये लोक गाणे लागले की समोर जाऊन नाचायचे आणि शिट्या घालायचे, ओरडायचे, एकदम असं मस्त वातावरण इथलं असायचं. आणि अजून एक विशेष म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही आत आलात की तुम्हाला एक विशिष्ट वास यायचा आणि तो वास आजही इथं आहे. तर तो विशिष्ट वास ना सिंगल स्क्रीन सिनेमागृहात आतमध्ये गेल्यानंतरच येतो, मल्टिप्लेक्समध्ये तो तसा वास नाही आहे. आणि तिथं खूप सॉफिस्टिकेटेड लोक आलेले असतात आणि ते एकदम शांत बसलेले असतात, त्याच्यामुळे तिथं सिनेमा बघण्यात जी मजा आहे ना ती नाही आहे एवढी, म्हणजे इथं जेवढी आहे ती मल्टिप्लेक्समध्ये नाही आहे. आणि आधीच्या काळामध्ये असं होतं की लोक यायचे, गुटखा खायचे, पान मसाला खायचे आणि इथंच थुकायचे वगैरे. म्हणजे आम्ही असं बसलेलो असायचो ना त्यावेळेस असं खालून ना असं असं <laughs> पूर्ण रांग लागली असायची, थुकलेले जे काही त्यांचं ऐवज असायचा तो तो असं खालून सगळं वाहत असायचा. पण त्याच्याकडे कधी लक्ष गेलंच नाही. दुर्गंधी या गोष्टीविषयी कधी असं ती वाईटपणा काही वाटला नाही किंवा असं घाणेरडापणा वाटला नाही, कारण पूर्ण लक्ष आमचं त्या सिनेमागृहाच्या त्या थिएटरवर असायचं, त्या पडद्यावर असायचं आणि मजा यायची. म्हणजे ते दिवस ना खूप मिस करतोय मी. तर असं हे थिएटर आहे. वर तिकडे जे तुम्हाला दिसतंय पोर्च, तिकडे बाल्कनीचा एरिया आहे, म्हणजे वर बसून पण बरेच सिनेमे बघितलेले आहेत. एक्झॅक्ट समोर हा पडदा आहे, हा असा पडदा आहे, त्यामुळं जुने दिवस मला आठवले. आपण बाहेर जाऊन ना थोडं मालकांशी चर्चा पण करूयात, सध्याचं त्यांचं कसं आहे इथलं वातावरण. चला. तर आमच्या गावातला जो राघवेंद्र सिनेमा जो आहे, सिनेमागृह जे आहे, त्याचे मालक माझ्यासोबत आहेत. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रतीक प्रवीण दुग्गे.
अच्छा, तुम्ही कधीपासून चालवता हे थिएटर?
ॲक्च्युली थिएटर वडिलांनी चालू केलेला.
हां, हो माहिती आहे मला.
पूर्वी पत्र्याचा शेड होता समोर. हां, त्यानंतर दोन हजार अकरापासून हा नवीन सिनेमा चालू केला.
दोन हजार अकरा पासून. सध्याची कंडिशन कशी आहे? म्हणजे कुरुंदवाडमध्ये फक्त एकच सिनेमागृह सध्या सुरू आहे.
दोन हजार अकरापासून लॉकडाऊन होईपर्यंत पूर्ण व्यवस्थित होता.
हम्म.
म्हणजे सिनेमागृह कायम फुल असणार, पब्लिक त्याप्रमाणे भेटायला येत होती. जरी इवन जे पिक्चरला जरी आले नाहीत तरी येऊन जात होते.
अच्छा
थिएटरला असं रहदारी असायची. पण लॉकडाऊननंतर लोकांना अशी सवय झाली आहे, ते फक्त मोबाईल पायरसीमुळे लगेच दुसऱ्या दिवशी मोबाईलवर मूवीज येतात नवीन नवीन, त्यामुळे सिनेमागृहाकडे लोकांचं दुर्लक्षच झालेलं आहे
अच्छा, खूप फटका बसत असेल की तुम्हाला आता?
भरपूर.
म्हणजे सगळं तुमचं रिकव्हरी कसं होते? पण आता लोक खूप कमी असतात मग
आता इन्कम काही नसल्यामुळे खर्चात जरा कपात करावी लागते इतकंच.
हम्म. काय म्हणजे काय कपात करताय?
म्हणजे जरा पब्लिक सर्वंट कमी करायचे, किंवा लाईट बिल वाचवण्यासाठी एखाद दुसरे शो बंद करावं लागतात.
हम्म.
त्यामुळं आठवड्यातून ॲक्च्युली आठवड्यातून एकवीस शो होत असतात, पण आता चौदा शो होणं पण मुक्स एकदम अवघड झालेलं आहे.
हम्म. मग ते निघतात तुमचे पैसे तेवढे?
नाही, नुकसान होतंच, फायदा तर फार लांबची गोष्ट. नुकसान कमी करायचं हेच चालू आहे. कधी तर दिवस चांगले येतील या आशेवर चालू ठेवलेलं आहे.
पण तुम होप आहे तुम्हाला अजून,
हो, अजून आहे. कारण की लोकांचं जसं आता मोबाईलकडं कल झालेला आहे तसं पुन्हा एकदा चित्रपटगृहाकडे येईल या अपेक्षा पण आहे आणि इच्छा पण आहे.
आशावादी आहे तुम्ही.
हो, आशावादी.
पण आत्ताच्या रिसेंटमध्ये तुमचा कुठला सिनेमा होता ज्या दिवशी तुमचं हे पूर्ण थिएटर हाऊसफुल होतं?
छावा, ए फेब्रुवारीमध्ये जे छावा मूवी आलेला त्यानंतर बंद असल्यासारखंच आहे जवळजवळ सिनेमागृह. हां, छावा चार आठवडे होता छावा.
छावा म्हणजे किती दिवस चालला होता? अच्छा.
त्यातले दोन आठवडे पहिले गर्दी होती भरपूर. त्यानंतर जेव्हा ते प्रत्येक चौका चौकात दाखवायला चालू केले फ्रीमध्ये, ती पण पायरेसी हे केलेलीच कॉपी होती, पण त्यामुळं त्यानंतर फटका बसला तो बसला चित्रपटगृहांनाच.
म्हणजे तुमचं पूर्ण लक्ष याच्यावर असेल की कुठला बाबा चांगला सिनेमा येतोय आणि मग तुम्हाला परत फायदा होतोय, कारण तुमचं पूर्ण उदरनिर्वाह उदरनिर्वाहाचं साधनच हे आहे.
हो, ते तर आहे. हो होय, प्रत्येक प्रत्येक पिक्चरकडून आम्हाला अपेक्षा असतेच.
हम्म.
काही चित्रपट असा असतोय, तो कोणताही चित्रपट असेल तो आपल्या एंटरटेनमेंटसाठी असतोय.
हम्म. हम्म.
तो बघायचा, माणूस रिलॅक्स झाला तो विषय संपत असतो.
हम्म.
पण आता कसं झालं आहे, पिक्चर रिलीज झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी जेव्हा मोबाईलवर इंटरनेट थ्रू येतोय, त्यामुळं पब्लिक इकडे यायचं बंदच झाले जवळजवळ.
अच्छा.
कॉलेज वर्ग तर पूर्णच बंद झालेला आहे.
हम्म.
पण आता जो सयारा पिक्चर जो आलेला आहे मूवी, त्याला जरा कॉलेजच्या मुलांनी रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे.
हम्म. आता उद्या लावणार म्हणते ना ते,
आणि तो उद्यापासून लागत आहे तो, पाहूया आता उद्या काय होतं ते. <laughs> कारण की ऑलरेडी
म्हणजे कदाचित उद्या जो आता सिनेमा लागणार आहे सय्यारा, त्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहेत की उद्या हे थिएटर फुल असेल.
हो हो आहे, अपेक्षा आहे, इच्छा तर भरपूर आहे.
हम्म.
पण आता रिलीज होऊन एक आठवडा झालेला आहे आणि मोबाईलवर ऑलरेडी मुलांच्या आलेला आहे पिक्चर.
आलेलं आहे.
त्यामुळे आता ज्या मुलांना किंवा इतर प्रेक्षकांना ज्यांना स्क्रीनवर बघायची इच्छा आहे किंवा त्यांना आवड आहे ते येणार, जितके येतील तेवढे समाधान मानायचं, गप राहावं.
ज्यावेळी इथं सिनेमागृहाच्या बाहेर आलो त्यावेळी तिथं एक मुलगा भेटला आणि तो मुलगा माझ्या लहानपणीचा मित्र आहे, हा उमेश नाव आहे याचं. अगदी दहावीपर्यंत माझ्यासोबत होता पहिलीपासून. उमेश, इकडे कसं काय आला होता आज?
हम्म, खरं सांगायचं म्हटलं तर मी बाहेर गेलेलो माझ्या कामासाठी, परंतु जाताना बघूया की म्हटलं आपण एक चित्रपट पाहून जाऊया. पण अं, असं झालं की मला जो चित्रपट पाहायचा होता तो इथं लागलेला नव्हता. मग अं, सय्यारा.
कुठला कुठला सिनेमा बघायला होता? अच्छा, सय्याराची सध्या लय हवा आहे आणि याला वाटलं की इथं लागलाय सिनेमा, तर मग काय म्हटले?
मग म्हटले की ते आज नाही आहे, आपण उद्या शो चालू करणार आहे, तर आज आपल्याला हि- सय्यारा पाहता येणार नाही.
अच्छा.
ठीक आहे म्हटलं, तोपर्यंत तू मला दिसलास, तुझ्याशी बोलणं झालं.
हम्म.
तुझ्या काय आठवणी आहेत? म्हणजे सिंगल स्क्रीन सिनेमा जो आहे तो आता गावामध्ये आपल्या तीन सिनेमागृह होते, त्यामधले दोन तर बंद आहेत, हा कसं काय चालू आहे? आणि मग तू येतो नेहमी इकडे?
नेहमी येतो.
अच्छा.
नेहमी म्हणजे पिक्चर नवीन रिलीज झाला आणि जसा त्याचा ट्रेलर पाहिला तर लगेच मी पहिल्या दिवशी इथं हजर असतो.
पण गर्दी तर काही दिसत नाहीये, तर मग लावतात का हे सिनेमा?
सिनेमा कंटिन्यू चालू असतो. सिनेमा नाही, आपल्या आसपासच्या या भागामध्ये हा एकच सिनेमागृह आहे जो चालतो.
चालतो.
हो.
आत्ता माझ्यासोबत ना माझा अजून एक मित्र आहे आणि तो मित्र सिनेमा आणि मी आणि तो आम्ही अगदी लहानपणापासून, अगदी पाच सहा वर्षाचे होतो ना जेव्हापासून आम्हाला समजतंय तेव्हापासून आपण सोबत आहे. संजू नाव आहे याचं. संजू, आज तू माझ्यासोबत आलास इथे, तर आपण हा जो टॉपिकवर हा व्हिडिओ करतोय की सिंगल स्क्रीन सिनेमा, तुला काय वाटतं याच्याबद्दल? तुझं काही आठवण आहे सिंगल स्क्रीन सिनेमाबद्दल?
सिंगल स्क्रीन सिनेमाबद्दल माझी आठवण म्हणजे ते माझ्या स्पेशली अटॅचमेंट असल्यासारखं आहे, कारण माझे वडील देखील पहिला सिंगल स्क्रीन सिनेमाच्या थिएटरमध्येच काम करत होते आणि आम्हाला लहानपणापासून माझ्या आईला, माझ्या म्हणजे आईला म्हणा, आम्हाला घरामध्ये सर्वांनाच थिएटरला दर शुक्रवारी यायचं आणि चित्रपट पाहायचं, एक रुटीन ठरलेलं असायचं सुरुवातीला. आता जे म्हणजे आम्ही जसं आम्हाला कळत होतं, बालवाडी असू दे, पहिलीपासून असू दे, किती पण म्हणजे आमच्या आईवडील काय करायचे, बाबा शुक्रवारी आता आठवडाभर कामाला जायचं आणि त्या शुक्रवारी मुलांना घ्यायचं, एक चित्रपट दाखवायचा, म्हणजे फुल आठवड्याचं एंटरटेनमेंट व्हायचं आमचं सर्वांचंच. आणि त्यावेळेला टी व्हीला असं म्हणजे पिक्चर लागायचंच नाही लहानपणी असताना.
बरोबर.
आणि रविवारी आणि शनिवारी फक्त शक्तिमान ते काय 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 ते तेवढं असायचं. मग ते मग त्यावेळेला लेडीजसाठी खास ते पिक्चर असायचे, कुछ कुछ होता है, दिल है तुम्हारा, हम आपके, असं म्हणजे पहिला पिक्चर असायचे.
म्हणजे माझी आठवण आहे, कुछ कुछ होता है सिनेमा ज्यावेळी नवीन आला होता त्यावेळी मी, माझी आई, आमचा दादा आणि आमच्या आत्याची मुलगी आम्ही याच थिएटरमध्ये कुछ कुछ होता है त्यावेळी पाहिला होता. कदाचित मी त्यावेळी सात आठ वर्षाचा होतो, पहिलीमध्ये होता I think. आठवलं मला तुझ्या ह्या गोष्टी.
ते मी पण त्या कुछ कुछ होता है पिक्चर माझ्या आई संगत बघायला, मी, माझी आई आणि माझा धाकटा भाऊ, आम्ही तिघंजण पिक्चर पिक्चर पाहण्यासाठी आलो होतो त्यावेळेला. आणि इतकी गर्दी होती की आम्हाला आमच्या वडिलांनी तिकीट, कारण आमचे वडील जात कामाला होते, त्यामुळे आम्हाला तिकीट अगोदर घेऊन ठेवलेलं होतं. आणि काही लोकांना त्यावेळेला तिकीट मिळालं नव्हतं, लोक नाराज होऊन गेली होती, परंतु त्यांनी नाराजी सोडली नव्हती. त्या दुसऱ्या वेळेला परतून त्या मा म्हणजे पिक्चर पाहिला होता आणि म्हणजे भरपूर आठवणी आहेत. आणि त्यानंतर इथं यायचं, ते लेमन गोळ्या खायच्या, त्यानंतर लेमन गोळीनंतर बिसलेरीचं पाणी काय पेत पेतच नव्हतो आम्ही, घरामधनं पाणी आणायचो. लेमन गोळी ही ठरलेली असायची, लेमन गोळी आणि थोडं काय असेल ते म्हणजे भडंग वगैरे एवढं बाकी.
म्हणजे खाण्याची पण जी काही गोष्ट होती ना इथली, ती आम्हाला असं उत्सुकता असायची की इथं आल्यानंतर थिएटरमध्ये जाऊन आपण ते काहीतरी खायला पाहिजे तिथलं, आणि अगदी कमी पैशामध्ये आम्हाला ते सगळं मिळायचं. आता थोडंफार त्या गोष्टी मिस करतोय आम्ही सगळे लोक. सो असं ते भारी होतं, ते जे काय होतं ना ते सगळं भारी होतं. तर अशी ओव्हरऑल मजा होती. अजून एक माझी आठवण या सिनेमागृहाविषयी अशी आहे की त्या काळामध्ये ना एवढं डिजिटलायझेशन झालं नव्हतं. म्हणजे आता हे जसे असे पोस्टर्स वगैरे दिसत आहेत, ते पोस्टर्स असे इतके फॅन्सी बनायचे नाहीत. आणि त्यावेळी असं होतं की ह्याचं प्रमोशन जे व्हायचं ते गावातलं जो कोणी पेंटर आहे त्या पेंटरकडून ते साईन बोर्ड असे रंगवून घ्यायचे आठवड्याला, म्हणजे शुक्रवारी. आणि माझे बाबा ना ते पेंटर होते, म्हणजे कॅलिग्राफी करणारे पेंटर. अख्ख्या या पंचक्रोशीमध्ये दोनच पेंटर होते, एक अल्ताफ पेंटर म्हणून इथले कुरुंदवाडातले होते आणि माझे बाबा. तर या दोघांना ना शुक्रवारी हे सगळे थिएटरवाले लोक शोधत यायचे की पेंटर कुठे आहेत, आणि कारण त्यांच्याकडून ते सगळं रंगवून घ्यायचं असायचं. त्यामुळं इकडे गिरीश थिएटर नावाचा एक सिनेमा आहे कुरुंदवाडमध्येच, आणि तिथे ना आमच्या बाबांना एक सेपरेट रूम त्यांनी दिलेली होती की तुमचं काही जे काम आहे ते सगळं तुम्ही तिथंच येऊन करा, म्हणजे तुम्हाला आठवडाभर परत तुम्हाला शोधायची गरज नाही. तर त्यामुळे होतं की माझ्या घरच्या सगळ्यांना ना त्या थिएटरमध्ये सिनेमा फ्री होता. तर मी अगदी लहानपणापासून प्रत्येक आठवड्याला जो कुठला सिनेमा आलाय तो आठवड्यात दोन दोन तीन तीन वेळा जाऊन मी त्या थिएटरमध्ये पाहिलेला आहे. आणि माझी अख्खी पूर्ण लहानपण जे आहे ते दिवस आहेत ते पूर्ण थिएटरच्या त्या अंधारामध्ये, ते बॅकग्राऊंड म्युझिक आणि मोठ्या पडद्यावर हिरोची एंट्री, ते सगळं तेच असं नसानसात भिनलेलं होतं. त्याच्यामुळं मला त्याच वेळी वाटलं होतं की आपल्याला पण याच्यामध्येच काहीतरी काम करायचं. त्याच्यामुळे नंतर मी कॉलेजला असताना थिएटर वगैरे जॉईन केलं आणि मग मी सध्या नाटकात वगैरे काम करतोय, रेडिओमध्ये काम करतोय. सो ते तिथून आलेलं होतं. म्हणजे असं म्हणतात की जसं तुमचं सराउंडिंग असतं तसं तुमचं नंतर फ्युचर पण होतं, करिअर पण होतं, तुमची थॉट प्रोसेस तशी होते. तर त्याला कारणीभूत हे सिनेमागृह होतं. सो खूप दिवसानंतर या माझ्या आवडत्या ठिकाणी येऊन ना मला खूप भारी वाटलं आणि तुम्हाला पण होपसो हा व्हिडिओ आवडला असेल. कदाचित तुमच्या पण ज्या काही आठवणी होत्या त्या जर तुमच्या ताज्या झाल्या असतील, तुम्ही सिंगल स्क्रीन सिनेमागृहामध्ये शेवटचा पाहिलेला सिनेमा कुठला होता किंवा तुमची काही आठवण असेल जुनी तर ती कमेंटमध्ये नक्की लिहून टाका. आणि हा जो व्हिडिओ आहे तो खूप लोकांपर्यंत शेअर करा. तुमची काही आठवण असेल तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Bulletwala Akshay हे जे चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.